नर्मदे हर. आज परिक्रमेचा 77वा दिवस आणि राम मंदिर सलवाह ह्या ठिकाणाहून आम्ही महाराजपूरच्या दिशेनं, नर्मदे हर, महाराजपूरच्या दिशेनं या ठिकाणी जात आहोत. आज थंडी नाही आहे, जास्त थंडी नाही. मग आता थोडं चालण्यामुळं, सकाळची वेळ, त्याच्यामुळं स्वेटर वगैरे घातलेले आहेत. थंडी काही एवढी नाही. आणि आजचा आमचा हा घुगरी, रामनगर आणि महाराजपूर. महाराजपूर आम्हाला उद्या येईल, आज येणार नाही. आज रामनगरपर्यंत आम्ही जाऊ. तर असा आमचा हा आजचा प्रवास या ठिकाणी सकाळची वेळ आणि सडक मार्ग या ठिकाणी चालू केलेला आहे. आज घोगरीकडे जाताना हा सडक मार्ग, मागे गोरे काका आणि गणेश काका आहेत, समोर भागवत काका आहेत. रस्ता सडक मार्ग आहे. पुढे आता एक दोन दिवसामध्ये आम्हाला मैया भेटेल. मैयाचं स्नान वगैरे करायचा योग परत आणि परत थोडंसं मैयाच्या किनाऱ्यावरून चालण्याचा योग येईल. नर्मदे हर. आणि त्यानंतर पुन्हा सडक मार्ग या ठिकाणी लागेल. होशंगाबादकडे जाताना सडकच लागते, परत सडक मार्ग या ठिकाणी लागेल. अशा पद्धतीनं आजचा आमचा प्रवास चालू. चढ उतार असे हे लागणारच. घुगरी या गावाच्या जवळ आल्यानंतर परत एकदा हा दाट झाडे असलेला जंगलमार्ग, सडक आहे, त्याच्यामुळं वाहन येणं जाणं करतात. अशा ह्या सडक मार्गावर घुगरी हे गाव आता साधारण 1 किलोमीटर आहे. ह्या घुगरी गावाकडे आम्ही जात आहोत.
हे परशुराम गंगा, त्याला बुडीदाई म्हणतात. घुगरी या ठिकाणी आम्ही आश्रमामध्ये आलो. ही बुडीदाई आहे. त्याच्यानंतर ही नर्मदा मैयाला मिळते पुढे. अखंड रामचरित मानस या ठिकाणी चालू असतं. महारुद्र बजरंगबली, संकटमोचन हनुमान. जगदंबा देवी. हे सियावर राम, राम लक्ष्मण आणि भरत. अशा ह्या मंदिरामध्ये आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं, या ठिकाणी बालभोग घेतला आणि आम्ही या ठिकाणाहून पुढे जाणार. घुगरी गावाहून पुढे निघाल्यानंतर सगळे परिक्रमावासी असे लाईन रामनगरकडे जाताना, नर्मदे हर मैया, चला चला फास्ट, मामा मामी, मामा मामी ट्रॅव्हल्स कंपनी, चला. सगळे परिक्रमावासी असे लाईन रामनगरकडे जाताना.
आता रामपूरच्या जवळ आल्यानंतर हे असं दाट जंगल आणि रस्त्याच्या कडाला हे अशी माकडं, त्यांची पिलं अशी फिरण्यावर असते, लोकांना त्रास देते ते. आमच्या जवळ काठी असते, त्याच्यामुळे ते आमच्या जवळ येत नाहीत. जंगलाचाच भाग, सडक मार्ग आहे, मोठी सडक आहे, त्याच्यामुळं वाहतूक ये जा म्हणजे हा राज्यमार्ग आहे. आता रामनगर हे 6 किलोमीटर राहिले, अजून 6 किलोमीटर आम्हाला जायचे. तसंच रामनगरकडला हा प्रवास आमचा चालू. भागवत काका पुढे गेलेत, गणेश काका आणि गोरे काका मागे राहिले. मी एकटाच चालायलो जंगलामध्ये, मी एकटाच आहे. येणारे वाहन आहे, पायी परिक्रमा वाचते म्हणून मी एकटाच आहे चालायलो. आज परिक्रमेच्या 77व्या दिवशी आम्ही सलवाह या ठिकाणाहून निघाल्यानंतर सकाळी लोटो आणि लोटोनंतर घुगरी हे गाव लागलं. घुगरीला आल्यानंतर तिथल्या आश्रमामध्ये दुपारची प्रसादी वगैरे घेऊन आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर टिकरिया, छत्तरपूर, कंदरा, मनु या मार्गे रामनगरला आम्ही या ठिकाणी आलो. हा मा नर्मदा मंदिर आणि हा नर्मदा आश्रम, या आश्रमामध्ये आलो.
आज सकाळी तेवढी थंडी नव्हती, आताही थंडी नाही, त्याच्यामुळं म्हणजे थंडीची तेवढी म्हणजे पांघरणाची अंथरुणाची जी तेवढी जास्त हे वाटत नाही. पण तरी एखाद्या वेळेस सकाळी सकाळी थंडी पडायली तर ते पांघरण वगैरे इथं सगळं अवेलेबल आहे. तर आम्ही या ठिकाणी आलो, या ठिकाणी आता भोजन प्रसादी घेणार आणि आज आराम करणार. उद्याच्याला महाराजपूर या ठिकाणाहून 15 किलोमीटर आहे. तर उद्याच्याला आम्ही महाराजपूर म्हणजे मैयाचं आणि आमचं दर्शन, मैयाचं दर्शन आम्हाला उद्याच्याला या ठिकाणी होईल महाराजपूरला. तर आम्ही त्या ठिकाणी जाणार. नर्मदे हर.